भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. मंगळवेढ्यामध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. वृत्तीने सात्विक असलेल्या या कुटुंबातील सर्व मंडळी स्वामीभक्त होती. विशेषतः नवरा बायको दोघेही स्वामींच्या दर्शनाला रोज सकाळी जात असत. दोघेही स्वामींची मोठ्या प्रेमाने आणि अतीव श्रद्धेने आरती करायचे. स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारून आपला सद्भाव प्रकट करायचे. स्वामींचे या ब्राह्मण कुटुंबावर विशेष प्रेम होते, कारण कधीकधी ते त्यांच्या घरी अचानक प्रकट व्हायचे. स्वामी घरी आले की दोघांना स्वर्गानंद व्हायचा. स्वामींची सेवा करण्यात त्यांना अत्यानंद व्हायचा. एकदा स्वामी भर मध्यान्ही त्या दाम्पत्याच्या घरी प्रकट झाले आणि दत्त म्हणून उभे राहिले. ब्राह्मणाची पत्नी घरी एकटीच होती. स्वामी घरी आल्यावर तिची गडबड उडाली. तरीसुद्धा तिने स्वामींना बसायला उत्तम आसन दिले. लोड ठेवला. स्वामी लोडाला टेकून बसले. त्या ब्राह्मण स्त्रीने स्वामींची पूजा केली. स्वामी प्रसन्न झाले. मग त्या स्त्रीने विचारले, स्वामी, मी तुमची काय सेवा करू? स्वामी म्हणाले, मला काही नको. मला तहान लागली आहे. मी तुझ्याकडे थंडगार पाणी प्यायला आलो आहे. ब्राह्मण स्त्री चपापली. घटात जे पाणी होते ते मचूळ होते आणि त्यांनी जी विहीर खणून घेतली होती तिला पाणीच लागले नव्हते. काय करावे तिला कळेना. ती घुटमळायला लागली. स्वामी म्हणाले, अगे, मला तहान लागली आहे. घरात पाणी नाही का? त्या ब्राह्मण स्त्रीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणू लागली, स्वामी, पाणी मचूळ आहे आणि जी विहीर खणली तिला पाणीच लागले नाही. स्वामींनी तिला खूण केली आणि ते दोघे विहिरीपाशी गेले. स्वामींनी विहिरीत डोकावले मात्र विहीर पाण्याने गच्च भरली. त्या स्त्रीला अतिशय आनंद झाला. ही बातमी गावभर पसरली की स्वामींनी केवळ विहिरीत डोकावले मात्र विहीर पाण्याने भरून गेली. त्या स्त्रीने विहिरीतले पाणी काढले. ते इतके मधुर आणि सुगंधी होते की तिचे तिलाच आश्चर्य वाटले. स्वामी पोटभर पाणी प्यायले आणि त्यांनी ब्राह्मण स्त्रीची तहान कायमसाठी मिटवली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.